अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, मार्गशीर्ष गुरुवार येत आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपले गुरुवार येणार आहेत 4. तर सगळ्या महिला ज्या असतात तो मार्गशीर्षचा महिना हा नॉनव्हेज वगैरे खात नाही, खूप पथ्ये जे असतात आपले ते जास्त नसतात, फक्त मांसाहार मात्र करू नका असं मी तुम्हाला आवर्जून सांगेल. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये अर्धा महिना तर आपला बघा षडरात्रीमध्ये जात असतो आणि अर्धा जे थोडे दिवस उरतात ते जातात आपले सप्ताह कालावधी म्हणजे दत्त सप्ताह जो असतो तो, मग थोडे दिवस उरतात. त्यामुळे मार्गशीर्ष महिना जो असतो तो आगळा वेगळा असतो आणि पूजा पाठ यामध्ये आपला जात असतो, त्यामुळे मांसाहार करू नका. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. तर ती सेवा म्हणजे काय, तर मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार, गुरुवारचा जो उपवास असतो, गुरुवारचा जो उपवास असतो ते सगळ्याच महिला आपण बघा कुवारे असतो, आपली आजी आई सगळेच करत असतात आणि त्या प्रकारेच आपण देखील करत असतो. साधे आणि सोपे उपवास असतात अगदी. तर अगदी 5 मिनिटात आपली पूजा जी असते ती मांडली जात असते आणि आपण पूजा देखील करू शकतो. तर नक्कीच अशा पद्धतीने करा, विधिवत पद्धत आहे, नक्कीच अशा पद्धतीने पूजा मांडणी करून आपण उपवास करायचे आहेत. चला मग आता आपण पूजेला सुरुवात करूया. एक पाट असतो, तो पाट लागेल आपल्याला. पाटावरती लाल वस्त्र, पाट चौरंग दोघी काही असलं तरीही चालेल. लाल वस्त्र अंथरू शकतात, पिवळं असेल पिवळं टाकू शकतात, काही हरकत नाही. तिथे माता लक्ष्मीचा फोटो माझ्याकडे आहे, तो ठेवलेला आहे. तुमच्याकडे तो नसेल तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा जो फोटो असतो आपल्याकडे तो देखील आपण ठेवू शकतो, काही हरकत नाही. इथे दिवा प्रज्वलित केलेला आहे, दिवेला थोडं आसन द्या तांदळाचा आणि इथे ठेवलेला आहे तेलाचा दिवा, इथे तुपाचा दिवा आहे. तर इथे जोड पानं नागवेलीचे ठेवले आहेत. गणपती बाप्पांना देखील जोड पानांवरती आपण आता विराजमान केलेला आहे. अभिषेक वगैरे कसं स्थापना करायची ते पुढे मी दाखवते तुम्हाला. आणि कलश मांडणी करायची आहे, कलश मांडणी ही आपल्याला करायची असते मार्गशीर्ष महिन्यातले जे आपण गुरुवार करत असतो त्यासाठी. तर तांदळाची रास करा, तांदूळ किंवा गव्हाची दोघीपैकी कुठलीही रास तुम्ही करू शकता. त्यावरती हळदी कुंकू वाहा आणि नंतर भरलेला कलश जो असतो तो आपल्याला ठेवायचा असतो. पुढे स्वस्तिक काढा, पाचही दिशांना कुंकवाचे बोटे आपल्याला ओढायचे आहेत. नंतर कलशामध्ये आपल्याला एक नाणं, एक सुपारी, हळदी कुंकू आणि फूल टाकायचं आहे. वरती आपल्याला बघा इथे तुम्हाला पत्री मिळाली तर पत्री ठेवा. आपण लहान असताना बघा गावाकडे राहायचो तर पत्री ठेवत राहायचे, बरोबर. तर पत्री मिळाली तर नक्कीच आंब्याच्या डगळ्या किंवा मग आपलं बघा पेरूचे पानं असे ठेवायचे, सीताफळचे पानं. आता इथे मिळत नाही म्हणून मी नागवेलीची पानं ठेवलेली आहेत. तुम्हाला जर मिळाली तर नक्कीच तुम्ही ते ठेवू शकतात. आणि वरती नारळ आपल्याला ठेवायचा आहे. या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. इथे आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर नक्कीच श्रीयंत्र ठेवा. आपण आता पूजेला सुरुवात करणार आहोत. तर घरातली जी जागा असते, आधी पूर्वीच्या काळी जे होतं ते शेणाने, गाईच्या शेणाने सारवायचे, पण आता फरशी आहे आपली लादी, तर तिथे गोमूत्र शिंपडायचं आहे आणि फरशी जी असते ती ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यावरती मग अशा पद्धतीने आपल्याला मांडणी मांडायची आहे, रांगोळी काढायची, रांगोळीवरती हळदी कुंकू टाकायला विसरू नका. आता आपण आचमन करणार आहोत. आचमन म्हणजेच काय, तर भगवान विष्णूंचे चार नावं जे असतात ते चार नावांना आपण पाणी पिणार आहोत आणि शेवटच्या चौथ्या नावाला पाणी जे असतं आपण तामणात सोडणार आहोत. तर पहिले तीन नावं म्हणजे ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे हे तीन नावं म्हणून आपण जे पाणी असतं ते आपण प्यायचंय, म्हणजे आचमन करायचंय. आणि चौथं नाव म्हणजेच ओम गोविंदाय नमः म्हणून आपल्याला ते तामणात सोडून द्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हे झालं आपलं आचमन. आता आचमन केल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प करत असताना तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण संकल्प करत असतो तेव्हा आपल्याला सुख समृद्धी नांदण्यासाठी, आपल्या घरात शांती नांदण्यासाठी, आपल्या मुलाबाळांना ऐश्वर प्रदान होण्यासाठी आपण कुठलीही पूजा करत असतो. त्या प्रकारेच आपल्याला हातात, उजव्या हातात पाणी घ्या, हळदी कुंकू अक्षदा घ्या आणि आपलं नाव, आपलं गोत्र, आपलं जे असेल ते म्हणायचं आहे. जसं की मी seema कौंडिन्य गोत्रातली, मी माता लक्ष्मी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील तुमचे हे गुरुवार करत आहे हे आपल्याला सांगायचं आहे आणि कशासाठी तुम्ही करत आहे ते सांगायचंय. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर 1 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष करायचे असतील ते सांगा, किंवा मग यथाशक्ती तुम्हाला म्हणजे तुमच्या तब्येतीनुसार त्या प्रकारे तुम्हाला इथे सांगायचं आहे. आणि माझ्या घरात सुख शांती ऐश्वर नांदू द्यात असं सांगून आपल्याला हा संकल्प इथे सोडायचा आहे. आणि आपल्या हातावरून एक पळी पाणी आपल्याला असं सोडून द्यायचं आहे. हा झाला संकल्प करणं. आणि यथाशक्ती तुम्हाला जर करायचे असतील तर म्हणजे जेवढ्या दिवसपर्यंत तुमच्याकडनं होईल पूजा किंवा उपवास धरले जातील या प्रकारे तुम्ही यथाशक्ती सुद्धा म्हणू शकतात. तर आता आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी बाप्पांना आपण ताम्हणात घेऊ. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणून आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकतो किंवा मग गणपती अथर्व शीर्ष देखील एक वेळा म्हणून तुम्ही अभिषेक करू शकतात गणपती बाप्पांचा. या प्रकारे त्यांची आपण स्थापना करू.
गणपती बाप्पांना आपण हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. झालं. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा अभिषेक करायचा आहे. आता माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असेलच, प्रत्येक घरात असेल मला तरी वाटतं. आणि जर असली तर ती घ्या, नसेल तर फुलाने, अगदी तुमच्या घरी फोटो असेल तर फुलाने पाणी शिंपडायचं आहे तुम्हाला, तरी देखील चालेल. तर माता लक्ष्मीची मूर्ती आपण तामणात घ्या. त्यानंतर तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करायचा आहे. किंवा श्री सुक्त एक वेळा म्हणून अभिषेक करू शकतात, किंवा मग श्री सुक्त 16 वेळा म्हणून देखील तुम्ही अभिषेक करू शकतात. अभिषेक करत असताना हा पाण्याने करा, दुधाने करा, मधाने करा, पंचामृताने करा, नंतर हळदी कुंकू टाकून देखील सुद्धा चंदनाने, तुम्हाला जे वाटेल की देवी आईला अभिषेक घालायचा आहे त्या वस्तूने तुम्ही अभिषेक करू शकता, पंचामृताने देखील करू शकतात. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. नंतर शेवटी सगळं आपल्याला जे अभिषेकच्या वस्तू वापरायचे ते वापरा. नंतर मात्र चांगल्या पाण्याने स्नान महालक्ष्मी मातेला घालायचे. ओम श्रीम, श्रीम हा देखील महालक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे, त्यामुळे श्रीम म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. ओम श्रीम, ओम श्रीम या पद्धतीने सुद्धा बीज मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. चांगल्या पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि पुसून घ्या. पुसल्यानंतर आपल्याला जोड विड्याचे पानं जे ठेवलेले आहेत दोन, त्याच्यावरती माता लक्ष्मीला विराजमान करावं. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. या प्रकारे तुमच्याकडे जर वेणी असेल, गजरा असेल तो तुम्ही वाहू शकतात, किंवा हार असेल तर हार वाहू शकतात. ओम श्री महालक्ष्मी नमः. तसंच श्रीयंत्राचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. आता कलशाची पूजा आपल्याला करायची आहे. कलश स्वरूपात आपण माता लक्ष्मीची पूजा करायची. ओम श्री महालक्ष्मी नमः. कलशाला देखील तुम्ही गजरा, वेणी, फुलं जे असतील ते वाहू शकतात. नंतर आपल्याकडे माता लक्ष्मीचा फोटो जो आहे, फोटोला आपण हळदी कुंकू व्हायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः.
तुमच्याकडे जर भगवान विष्णूंचा फोटो असेल तर विष्णूंचा मंत्र म्हणून देखील तुम्ही म्हणू शकतात. हळदी कुंकू किंवा चंदन वाहू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकतात आणि वाहू शकतात. ओम श्री महालक्ष्मी नमः. पोथी असेल पोथीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. दिवा असेल दिव्याची पूजा आपण करायला पाहिजे. दिवा जो असतो आपल्या साक्षी असतो. आपण जी कोणतीही पूजा करत असतो त्या पूजेला साक्षी दिवा असतो, म्हणून दिव्याची देखील आपण पूजा करायची. ओम श्री महालक्ष्मी नमः. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. महालक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवायचा आहे. भरीव चौकन काढा. तिथे आपण आता दूध साखरेचा नैवेद्य मी इथे दाखवत आहे. तुम्ही जो जेवणाला नैवेद्य बनवणार आहात उपवास सोडण्यासाठी संध्याकाळी, तर तुम्ही तो जेवणाचा नैवेद्य देखील आपण दाखवू शकतो. ठीक आहे. आपली जी पूजा असते ती झालेली आहे. तर तुम्हाला सांगेल पूजा झाल्यानंतर तुम्हाला ओटी जर भरायची असेल देवी आईची तर तुम्ही ओटी देखील भरू शकतात. खणा नारळाची भरा, तुम्हाला जे ओटीत ठेवायचे ते तुम्ही भरू शकतात. आणि आपल्याला इथे ओटी भरायची आहे. तांदळाचे दाणे असतात ते थोडे तांदूळ घ्यायचे आणि ओटीचं सामान वगैरे, ब्लाऊज पीस असो, साडी असो, जे काही असेल तुम्ही ओटी भरू शकता देवी आईची. ठीक आहे, या पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला सांगेल या पोथीमध्ये जी कथा दिलेली आहे, मार्गशीर्ष गुरुवारांची कथा जी दिलेली असते ती कथा आपल्याला वाचन करायची आहे. <clears throat> तुम्हाला तेच सांगेल, तुम्हाला कथा मात्र वाचायची आहे. तुम्ही उपवास करा नका करू, नुसती पूजा मांडणी केली तरी चालेल, उपवास धरायलाच पाहिजे तुमची तब्येत साथ देत नसेल तर. अशा प्रकारे पूजा आपल्या घरात करायची आहे. नाहीच काही जमलं तर तुम्हाला सांगेल उपवास नाही केला, मांडणी नाही मांडली, पण मात्र कथा मात्र सगळ्या महिलांना हात जोडून विनंती करेल की कथा मात्र आपल्याला वाचायचीच आहे. आणि नंतर आपण सगळं झाल्यानंतर आपण धूप दीप दाखवायचा आहे महालक्ष्मी मातेला. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. ठीक आहे, तर आरती कोणती करायची, तर सुख करता दुःख हरता जी गणपती बाप्पांची आरती असते ती म्हटली तरी देखील चालेल, किंवा मग तुम्हाला महालक्ष्मी मातेची आरती तर सगळ्यांनाच येत असते, तर ती महालक्ष्मी मातेची आरती जी असते जी आपली या ग्रंथामध्ये दिलेली आहे पुस्तकात, तर ती देखील तुम्ही म्हणू शकता.
तर या पद्धतीने आपल्याला पूजा करायची मार्गशीर्ष गुरुवारांची. आणि तुम्हाला सांगेल, हे उपवास म्हणजेच आपले माता लक्ष्मीचे म्हणजे आपल्या घरात सुख समृद्धी ऐश्वर्य नांदण्यासाठी आपल्याला करायचे असतात. माता लक्ष्मीचे हे उपवास केल्यानंतर बऱ्याच लोकांना अनुभव येत असतात आणि ते येतातच, कारण आपला भाव शुद्ध असतो. जो मन शुद्ध भाव शुद्ध ठेवून उपवास करत असतो त्यांना माता लक्ष्मी नक्कीच पावत असते आणि मनापासून उपवास केल्याने नक्कीच आपल्याला फलप्राप्ती देखील मिळत असते. तर आपण हे जे उपवास असतो हे आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये करत असतो. कधी 4 येतात, कधी 5 येत असतात, मात्र या वर्षी आपले येणार आहेत 4 उपवास. तर आपण सेवा काय कराव्या ते तर मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच की जे आपण मांडणी करत असतो, पूजा मांडणी करत असतो, त्यामध्ये तुम्हाला सांगेल आवर्जून तुमच्याकडे जर समजा उपवास केले जात असतील तर नक्कीच उपवास करायचे आहेत. तुमच्याकडून उपवास होत नाही, उपाशी राहिलं जात नाही, गोळ्या औषधी चालू आहे तर तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल. सात्विक भोजन घ्या सकाळ संध्याकाळ. जो आपण पाठ असतो तो सकाळी जर समजा तुम्हाला ड्युटीला जायचं असेल दुपारी तर सकाळी आपण पूजा मांडणी करून गेलो अगदी तरी चालेल. पोथी आपण संध्याकाळी वाचन करून सगळं नैवेद्य वगैरे दाखवू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल की जी पूजा मांडणी असते ती आपण केल्यानंतर ही दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची असते. म्हणजेच काय तर जी उत्तर पूजा म्हणजे साधी आणि सोपी, जे जे साहित्य आपण पूजेला मांडत असतो ते आपण जिथल्या तिथे ठेवावं. गणपती बाप्पांची मूर्ती असते ती देवघरात ठेवावी, माता लक्ष्मीचं मूर्ती फोटो जिथून आपण घेतलेलं असतं त्या जागी ठेवून द्यावं. फक्त आपण पत्री जर असेल आपल्याकडे फळांची ती निर्माल्यात वहा किंवा जर नागवेलीचे पानं असतील ते देखील निर्माल्यात तुम्ही टाकू शकता. तांदूळचे दाणे असतात ते पक्ष्यांना टाका, थोडं धान्यामध्ये आपल्या घरातील धान्यात टाका. नंतर सुपारी आणि नाणं जे असेल ते आपण वापर करू शकतो. कलशातील पाणी जे असतं ते तुळशी सोडून इतर झाडांना टाकून द्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला जे मार्गशीर्ष गुरुवार असते त्याचं जे विसर्जन त्याविषयी मी तुम्हाला सांगितलं, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि साधी आणि सोपी पद्धत आहे, अगदी आपल्या घरातलं जे सामान असतं ते वापरून आपण पूजा करू शकतो. तर जी सांगितलेली माहिती आहे ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री swami samarth, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samarth.